आज बोदवड नगरपंचायतचे फायर ब्रिगेड कर्मचारी मुनाफ शेख व सतीश तायडे यांच्या कार्यतत्परतेमुळे एका शेतकऱ्याचे मोठे नुकसान होण्यापासून टळले आहे. बोदवड शहरातील शेतकरी युवराजभाऊ परदेशी व प्रवीणभाऊ परदेशी यांच्या शेतात अज्ञात व्यक्तीने हरभऱ्याला आग लावून दिल्याने मोठ्या आगीच्या ज्वाळा उठू लागल्या. अशातच दूरध्वनीवरून गोपाल पाटील यांच्याद्वारा फायर ब्रिगेड कर्मचारी मुनाफ शेख व सतीश तायडे यांना कळाले असता त्यांनी त्वरित क्षणाचाही विलंब न करता या ठिकाणी पोचत त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलेले आहे. त्यांनी केलेल्या या कार्यतत्परते व कामामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान होण्यापासून टळले असल्याने सदर दोघेही कर्मचाऱ्यांचे शेतकरी व नागरिकांतून कौतुक केले जात आहे.